दिवसाची सुरुवात येशूबरोबर. मी एका कॉन्फरन्सला गेलो असताना त्या ठिकाणी जे वक्ते होते ते इन्स्टिट्यूटचे, म्हणजे ज्या ठिकाणी हे ख्रिस्ती पुढाऱ्यांना ट्रेनिंग दिलं जातं, त्या इन्स्टिट्यूटमध्ये ते पैसे गोळा करायचं काम करायचे. म्हणजे ते चांगल्या पदावर होते, पण त्यांचं काम जे होतं हे फायनान्शियल रिसोर्सेस, म्हणजे पैसे जमा करायचं त्यांचं काम होतं आणि त्या पैशाद्वारे मग ते ह्या सर्व पुढाऱ्या लोकांना ट्रेनिंग त्या ठिकाणी दिलं जायचं. आणि ते आम्हाला असे सांगत होते की मी ही संधी शोधण्याचा प्रयत्न करत असतो. मी संधी शोधणार आहे. म्हणजे मी विमानामध्ये असो किंवा बसमध्ये प्रवास करीत असो किंवा ट्रेनमध्ये प्रवास करीत असो, मी संधी शोधत असतो. कोणाबरोबर तरी बाजूला बसलेल्याबरोबर मी संभाषण करतो, मी त्यांच्याबरोबर बोलतो आणि मग साहजिकच ज्यावेळेस आपण एकमेकाबरोबर बोलतो त्यावेळेस आपण एकमेकाची विचारपूस करतो आणि आपण विचारतो की तुम्ही काय करता. आणि मग ही संधी मी पकडतो आणि मग मी त्यांना सांगतो की स्वर्गात संपत्ती आणि स्वर्गीय खजिना मिळवण्यासाठी मी प्रयत्न करतो आणि तो खजिना इतरांनाही मिळावा यासाठी सुद्धा मी प्रयत्न करतो. आणि मग साहजिकच जो समोरचा आहे तो विचारतो की हे काय आहे आणि मग संभाषण तसं पुढे सरकतात. काही मग ते अजून आपल्या कामाबद्दल सांगतात, अजून कशी पैशाची मदत तुम्ही करू शकाल हे त्यांना समजावून सांगतात. काही जण प्रतिसाद देतात, काही जण प्रतिसाद देत नाही. जे प्रतिसाद देतात त्यांचे ते पत्ते किंवा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेतात आणि त्याप्रमाणे मग पुढील कार्याला ती सुरुवात करतात. आणि अशा बऱ्याच जणांनी त्यांना ते पैसे दिलेले आहेत. बघा, प्रभू येशू ख्रिस्ताने मार्ककृत शुभवर्तमान ह्या त्यामध्ये स्वर्गीय संपत्तीबद्दल सांगितलं आहे. बघा, मार्ककृत शुभवर्तमान ह्याचा 10वा अध्याय आणि 17 ते 22 वचनं बघा. Gospel of Mark chapter 10 and verse 17 to 22. ह्यामध्ये एक जण प्रभू येशू ख्रिस्ताकडे आला आणि त्यांनी विचारलं की सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी मी काय केलं पाहिजे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने ला त्यांनी हे पण सांगितलं की मी सर्व आज्ञा पाळतो, सर्व काही करतो. परंतु जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला सांगितलं की तुझं जे काही आहे ते गोरगरिबाला देऊन टाक आणि तू माझ्या मागे ये, त्यावेळेस तो येशूच्या मागे गेला नाही, कारण तो खूप श्रीमंत होता. बघा, येशू हे सांगत नाही की आपण सगळं घरदार विका आणि त्याच्या मागे जा. तो हे कधीही सांगत नाही. पण चांगलं जे काम आहे ते करण्यासाठी, सार्वकालिक मिळवण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला तसं सांगत आहे की ज्यांना आत्मिक जी गरज आहे, आत्मिक दारिद्र्याची गरज आहे, ही दारिद्र्याची गरज जी आहे ही प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला दाखवून दिली होती, परंतु ते त्यांनी ऐकलं नाही. त्याचे मन येशूवर नव्हते तर ते पैशावर होते. आणि जर आपल्याकडे येशू नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. कितीही पैसा असेल पण येशू आमच्या जीवनामध्ये, आमच्या आत्म्यामध्ये, आमच्या हृदयामध्ये नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. काही जणांना पैसा जे आहे हा देव आहे, हा देव आहे. श्रीमंत असणे ही काही वाईट गोष्ट नाही आहे, पण प्रथम येशूला, देवाला प्राधान्य देणे हे आवश्यक आहे, तरच आपल्याला स्वर्गातील संपत्ती मिळेल. देवाची कितीही कामं केली आपण, खूप काही केलं, परंतु जर येशूला आमच्या हृदयामध्ये, आमच्या जीवनामध्ये प्रथम स्थान नसेल तर त्या कामाला काहीही उपयोग नाही. कारण शेवटी काय आहे, तारण जे आहे हे दिलं गेलेलं आहे. कोणी चांगली कामं केली किंवा कोणी फार मोठं केलेलं आहे म्हणून आपण ते मिळवलेलं आहे असं नाही. तारण हे कृपेने झालेलं आहे, कोणी कर्मे केल्याने झालेलं नाही. आणि म्हणून आपल्याला प्रथम स्थान प्रभू येशू ख्रिस्ताला देणं, आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये त्याला स्थान देणं गरजेचं आहे. आत्मिकदृष्ट्या कधीही दरिद्री राहू नका. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला पहिले पत्र ह्याचा 6वा अध्याय आणि 10 वचन, First Timothy chapter 6 and verse 10. कारण द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे मूळ आहे. त्याच्या पाठीस लागून कित्येक विश्वासापासून बहकलेले आहेत आणि त्यांनी स्वतःस फार खेदांनी भोसकून घेतलं आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.